सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी यहोशवा याचा 10वा अध्याय आणि 14वं वचन या ठिकाणी आपण वाचूया. असा दिवस पूर्वी कधी आला नाही व पुढे येणार नाही. परमेश्वराने मानवाचा शब्द ऐकला, परमेश्वर इस्रायलासाठी लढला. वाचलेलं वचन देव आशीर्वादित करो. या वचनाच्या द्वारे आम्हाला समजत आहे की आपला जो परमेश्वर, जो जिवंत देव आहे, त्या जिवंत देवावरती जर तुम्ही विश्वास ठेवाल, त्या जिवंत देवाची तुम्ही प्रार्थना कराल, त्या जिवंत देवाला जर तुम्ही हाक माराल, तर तो जिवंत देव तुमची प्रार्थना विनंती, तुमचा धावा स्वर्गातून ऐकणार आहे आणि तो तुमच्यासाठी लढणार आहे. तो तुम्हाला सर्व समस्येमधून, अडचणीमधून तुम्हाला तो बाहेर काढणार आहे. कारण इस्रायल लोकांच्यासाठी परमेश्वर लढलेला आहे आणि परमेश्वरानं त्यांना विजय प्राप्त करून दिलेला आहे, त्यांची सुटका केलेली आहे, अडकळणामधून त्यांना बाहेर काढलेलं आहे, अरिष्टामधून त्यांना बाहेर काढलेलं आहे आणि इस्रायल लोकांची प्रार्थना देवानं ऐकलेली आहे, त्यांचा शब्द ऐकलेला आहे. आज तोच देव तुमची माझी प्रार्थना विनंती ऐकण्यासाठी सदा सर्व काळ तयार आहे आणि म्हणून आपण त्याच्यावरती विश्वास ठेवूया. आपण प्रार्थना करूया. देवबाप्पा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे, सर्वांना चांगलं आरोग्य दे, सर्वांची काळजी घे, सर्वांचं काम आशीर्वादित कर, येणं जाणं आशीर्वादित कर आणि सर्वांची प्रगती उन्नती करून तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव दे. त्याचबरोबर देवा, आम्ही पुन्हा तुला प्रार्थना आणि विनंती करत आहे की देवबाप्पा, प्रत्येकाच्या कुटुंबाचं तारण कर आणि प्रत्येकाला तू चांगला अनुभव दे. आणि प्रभू, जी जी लेकरं तुझं वचन ऐकत आहेत, पाहत आहेत, त्यांचा शब्द तू ऐक, त्यांची प्रार्थना तू ऐक, त्यांच्यासाठी तू लढ प्रभू आणि तू त्यांना विजय प्राप्त करून दे. आणि तू किती चांगला देव आहेस, तू किती दयाळू आहेस, तू किती कृपाळू आहेस याचा अनुभव तू त्यांच्या जीवनामध्ये घडव. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तू बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना विनंती करेन. माझा स्वर्गीय पिता तुम्हाला उत्तर देईल. आणि माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि ऐकण्याच्याद्वारे, पाहण्याच्याद्वारे रोज आणि रोज तुम्ही आशीर्वादित व्हाल. आमेन.